मी आकाश उर्फ तुकाराम सोनाजी सुपारे, राहणार शेवगाव, वडार गल्ली. हे कविते, हे कविते, तू हो भुकेल्या पाखरांची दाना पाणी. हे कविते, तू हो भुकेल्या पाखरांची दाना पाणी. मग मीही कोसळतो तुझ्यात आभाळ होऊन, करून टाकतो तुलाच पाणी पाणी. आणि तुझ्यावरच लिहितो एक अभंगवाणी, तुझ्यावरच लिहितो एक अभंगवाणी. संघर्ष नावाची कविता, नीट ऐका. तुकड्यासाठी तुकड्यांसाठी संघर्ष बापाचा आमच्या अस्तित्वाचा परीघ होता. तुकड्यासाठी संघर्ष बापाचा आमच्या अस्तित्वाचा परीघ होता. तुरुंग फोडणारा गुन्हेगार होता तो. तुरुंग फोडून सुरुंग पेटवून बाप सांडायचा डोळ्यातून, भेदरलेल्या काळजातून. म्हणायचा, म्हणायचा खूप शिक पोरा, म्हणायचा खूप शिक पोरा, मोठा साहेब हो. कुणी काळ्या वड्ड्या म्हटलं तरी गुमान वाग, आपण गरीब माणसं, हातावरलं पोट आपलं. मी दगडांना फोडतोय, मी दगडांना फोडतोय आणि तुला घडवतोय राजा. मी दगडांना फोडतोय आणि तुला घडवतोय राजा. इथल्या मातीत माझ्या जातीत मारायचंय मला, इथल्या मातीत माझ्या जातीत मारायचंय मला, म्हणून पेरतोय तुला, म्हणून पेरतोय तुला. आणि इथल्या सिस्टमलाच गाडायचंय माझ्या काळजातल्या फुला, इथल्या सिस्टमलाच गाडायचंय माझ्या काळजातल्या फुला. आज कळतंय मला, आज कळतंय मला निरक्षर बापाचं बिनचूक गणित. आज कळतंय मला निरक्षर बापाचं बिनचूक गणित. पृथ्वी पृथ्वी गोल आहे, पृथ्वी पृथ्वी गोल आहे, पण गोल शून्य आहे, पण गोल शून्य आहे. माणूस म्हणून जगताना, माणूस म्हणून जगताना हे आभाळ डोक्यावर घेऊन नाचताना आज कळतंय मला उन्हाची झळ आणि पोटात कळ सोसून गेला माझा बाप. मला माऊलीची माया आणि सावलीची छाया ठेवून गेला माझा बाप. अंधमानाला फाट्यावर मारीत, अंधमानाला फाट्यावर मारीत आफ्रिकन काळ्या निग्रोची गुलामी दगडाच्या खाणीत भोगायचा माझा बाप. वंश परंपरेने लादलेल्या सक्त मजुरीत फत्तराच्या कपारीत मेला माझा बाप. अंधमानाला फाट्यावर मारीत आफ्रिकन काळ्या निग्रोची गुलामी दगडाच्या खाणीत भोगायचा माझा बाप वंश परंपरेने लादलेल्या सक्त मजुरीत फत्तराच्या कपारीत मेला माझा बाप. त्याच्या त्याच्या भुकेला कुठल्याच पोहऱ्याने शेंदता येत नाही, त्याच्या भुकेला कुठल्याच पोहऱ्याने शेंदता येत नाही. आणि जाती अंताचा हा महाकाय तट कितीही घणांचे घाव घातले तरी साधा तडा जात नाही. हा जाती अंताचा महाकाय तट कितीही घणांचे घाव घातले तरी साधा तडा जात नाही. अरे इतकेच काय, इतकेच काय, साधा गाडी वडार दगडी वडार अशी आणि दगडी वडार माती वडार अशी, कुठलीच सोयरीक जुळत नाही, कुठलीच सोयरीक जुळत नाही. तरी कळतंय मला, तरी कळतंय मला, हा जाती अंताचा महाकाय बुरुज, हा जाती अंताचा महाकाय बुरुज कुठल्याच अनुभवाने खाक होत नाही, कुठल्याच अनुभवाने खाक होत नाही. तरीही कळतंय मला, तरीही कळतंयच मला, माझ्याही बापाचा एक बाप होता. तरी कळतंय मला, माझ्याही बापाचा एक बाप होता. तोच माझा संघर्ष, तोच माझा अस्तित्वाचा परीघ होता. माझे वंदन त्या मुक्तिदात्याला, माझे वंदन त्या मुक्तिदात्याला, माझे वंदन त्या महामानवाला. जय भीम.